नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. आज दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला निवडणूक आयोगाकडून नगरपरिषदा निवडणूक जाहीर झाल्यात. अशातच किनवट नगर परिषद किनवट येथील सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची तारीख अशी आहे. नामनिर्देशन फॉर्म भरणे दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर अशी आहे व छाननी अठरा नोव्हेंबर, अर्ज वापस एकवीस नोव्हेंबर व मतदान दोन डिसेंबर आणि मतमोजणी तीन डिसेंबर अशी आहे. या निवडणुकामध्ये सर्वच पक्षांनी कंबर खचलेली आहे. यामध्ये नगरसेवक पदासाठी व नगर अध्यक्षपदासाठी इच्छुक उमेदवारांची रस्सीखेच चालू आहे. यामध्ये कोणाचं पारडं जड होईल हे वेळच सांगून देणार आहे. परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.